माननीय राष्ट्रपतीच्या सहीने 5 मार्च 2014ला पथारी धोरण लागू झालेलं आहे. पण या पथारी धोरणाच्या बरोबर सर्वोच्च न्यायालयाने 2009ला एक निकाल जाहीर केला आहे. नगरविकास खात्याने वेळोवेळी पथारीवाल्यांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भात शासन निर्णय केलेला आहे. पण गेंड्याची कातडी असलेली ही कल्याण महानगरपालिका स्मार्ट सिटी करायला निघालेली आहे, ते वास्तविक पाहता भोकस आहे. खऱ्या अर्थाने या शहराचा आत्मा जो आहे की ग्राहकांना देवाणघेवाण करण्यासाठी बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे. ज्या पथारीधारक आहे त्या ठिकाणी त्यांचा बायोमेट्रिक सर्वे केला पाहिजे. बायोमेट्रिक सर्वे करून प्रत्येकांना त्याचं लायसन दिलं पाहिजे आणि नाम मात्र कर्जाच्या राष्ट्रीय खुद बँकेकडून त्यांना कर्ज दिलं पाहिजे. एक या ठिकाणी पाहिलं तर पथारी धोरण अस्तित्वात असताना रहदारीची कोंडी या नावाखाली जे पथारीवाले आपलं कुटुंबाचा गुजारा करतात, उपजीविकेसाठी चार पैसे इकडनं तिकडनं उसनेवारी घेऊन रस्त्याच्या कडेला आपला व्यवसाय करून इमानदारीने स्वाभिमानाने कष्टाची भाकर मिळवण्यासाठी हा व्यवसाय करत असताना इथले अतिक्रमण खातं जे आहे बेधडक हेल्मेट घालते आणि त्याच्यावर चक्क हातोड्याने त्या असलेल्या गोरगरीब पथारीवाल्याचा फेरीवाल्याच्या मालमत्तेची नुकसान करते. त्यांच्यावर खऱ्या अर्थाने फौजदारी दाखल झाली पाहिजे. जेरी मेरी नावाचा जो नाला आहे त्या नालावर स्लॅब टाकावा आणि या सगळ्या पथारीवाल्यांना गाळे करून त्या ठिकाणी शौचालय असावं, CCTV असावा आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असावी. आम्ही काही चोरे नाही, आम्ही कोणी भुरटे नाहीत, तर आम्ही या देशाचे खरे नागरिक आहोत. आमच्याकडे मतदार यादीत नाव आहे, आमच्याकडे आधार कार्ड आहे, आम्हाला जगण्याचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करून तात्काळ अप्पर कामगार आयुक्तांच्या अभिपत्याखाली शहरीवाली समितीची निवडणूक घ्यावी आणि त्याच्यामध्ये हे धोरण करावं आणि त्या समितीच्या अंतर्गत पथारीवाल्यांचे जे शुल्क आकारायचे आहेत ते शुल्क नाममात्र दरात असावे. नाशवंत माल जो आहे तो आपण जेव्हा जमा करता त्या दिवशी त्याला परत दिला पाहिजे. तो माल जमा केला तो माल इथला जो अधिकारी आहे महानगरपालिकेत किंवा तो अतिक्रमणाच्या नावाखाली जे ठेकेदार आहेत ते सर्व लोक तो माल घेऊन आपल्या कुटुंबांना आणि बाहेर जाऊन विकतात, अशा गंभीर तक्रारी आहेत. या ठिकाणी अपंग पथारीवाले आहेत, तर संविधानानं असलेल्या त्या अपंगत्वाला त्याला जगण्याचा अधिकार म्हणून 200 स्क्वेअर फुटाची जागा दिली पाहिजेत आणि त्याला स्टॉल दिला पाहिजेत. अशा भूमिकेत या मोर्चाचं म्हणणं आम्ही हजारोच्या संख्येने घेऊन आज या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर आम्ही धडकलो आहे. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर हाच मोर्चा लवकरात लवकर राज्याच्या असलेल्या मंत्रिमंडळाला आम्ही मंत्रालयाचे दारं ठोकणार आहोत आणि या कायद्याला विलंब करणाऱ्या अधिकाऱ्यावर त्याची वेतनवाढ रोखावी आणि अकार्यक्षम म्हणून अशा अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी ही मागणी आमची प्रांजळपणे आहे.